रडू नको बाळा मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. अरे लोण्याचा गोळा लोण्याचा गोळा तुला खायला देते पाणी घेऊन येते. रडू नको बाळा मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. अरे चांदेचा भवरा तुला खेळाया देते, खेळाया देते पाणी घेऊन येते. अरे खेळाया देते पाणी घेऊन येते. अन रडू नको बाळा मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. एक जनार्दनी तुला झोका मी देते, एक जनार्दनी तुला झोका मी देते, अरे झोका मी देते पाणी घेऊन येते, अरे झोका मी देते पाणी घेऊन येते.